श्रीरामपूर शहराच्या मध्यभागी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि दशमेश चौकात अचानकपणे लावण्यात आलेल्या एका अज्ञात फ्लेक्स बोर्डामुळे श्रीरामपूर शहरात मोठी खळबळ उडाली आहे. या फ्लेक्स बोर्डावरील गंभीर आणि थेट आरोपांनी शहराच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चर्चेला उधाण आणले आहे. शहरात रात्रीतून लावण्यात आलेल्या या फ्लेक्स बोर्डावर थेट गंभीर आरोप करण्यात आले आहेत. महिला मुलींवर विकृत नजर टाकणार कोण? स्वतःला राजेशाही आणि रवी समजून समाजाला अंधारात ठेवणारा कोण? असे थेट आणि अत्यंत गंभीर आरोप या फलकांवर करण्यात आले आहेत. यामुळे शहरातील एका विशिष्ट गटाकडे संशयाच्या नजरेने पाहिले जात आहे. या फ्लेक्स बोर्डावर कोणाचेही नाव स्पष्टपणे नमूद नसले तरी त्यात वापरलेले राजेशाही आणि रवी हे शब्द काही विशिष्ट व्यक्ती किंवा गटाकडे इशारा करत असल्याची चर्चा आहे. या गंभीर आरोपांमुळे अनेक प्रतिष्ठित व्यक्ती आणि त्यांचे समर्थक सध्या संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. या फ्लेक्स बोर्डांमुळे शहरात मोठी चर्चा सुरू झाली असून या अज्ञाताने नेमका कोणावर निशाणा साधला आहे आणि या आरोपांमागील सत्य काय आहे याबाबत तर्कवितर्कांना जोर आला आहे. हे फ्लेक्स बोर्ड कोणी लावले आणि त्यामागे नेमका काय उद्देश आहे याचा शोध घेण्याची मागणी आता शहरातील सुजाण नागरिकांकडून होत आहे. या गंभीर आरोपांची सत्यता पडताळण्यासाठी आणि शहरात शांतता राखण्यासाठी पोलिसांनी तातडीने या प्रकरणाची दखल घ्यावी असे आवाहन नागरिकांनी केले आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.